ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. काल झालेले महाराष्ट्रातील हैदराबाद विरोधात आंदोलने, ओबीसी नेत्यांचे वक्तव्य, भाषणे सारांश मुद्दे. महाराष्ट्रातील शहरात झालेली आंदोलने. हाय औरंगाबाद, नांदेड, परभणी आणि लातूर या शहरात हैदराबादमधील एका विशिष्ट घटनेविरोधात मोठ्या प्रमाणावर निदर्शने झाली आहे. ओबीसी नेते अनिल खराट यांचं भाषण. औरंगाबाद येथील प्रमुख आंदोलनाचं नेतृत्व ओबीसी नेते अनिल खराट यांनी केलं आहे. त्यांच्या भाषणानं समूहाला प्रेरणा दिली आहे. मागण्या: घटनेची निष्पक्ष तपासणी, दोषींविरुद्ध कठोर कारवाई आणि महाराष्ट्र हैदराबादमधील ओबीसी समुदायासाठी सुरक्षा आणि आरक्षणाच्या हमीवर पुनर्विचार. शासनाची प्रतिक्रिया. महाराष्ट्र शासनानं घटनेची निष्पक्ष तपासणी करण्याचं आश्वासन दिलंय, तर हैदराबाद पोलिसांनीही तपास सुरू केल्याचं सांगितलंय. तपशीलवार माहिती. पार्श्वभूमी. हैदराबाद येथे आठ सप्टेंबर रोजी एका विद्यापीठात महाराष्ट्रातील ओबीसी विद्यार्थ्यांवर त्याच्या जातीवरून केलेल्या टीकेसाठी हल्ला झाल्याची बातमी आली. या घटनेनं महाराष्ट्रातील ओबीसी समुदायात रोष निर्माण झाला. सोशल मीडियावर ही घटना व्हायरल झाल्यानं राग आणखीन वाढला. आंदोलनाचं स्वरूप. अकरा सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील अनेक शहरांत ह्या घटनेविरोधात शांततापूर्णपणे निदर्शने झाली आहेत. प्रामुख्यानं औरंगाबाद येथे मोठा मोर्चा काढण्यात आला. निदर्शकांच्या हातात ओबीसी समाजाचा आदर करा, हैदराबादमध्ये महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना सुरक्षितता हवी अशा प्ले कार्ड्स होत्या. काही ठिकाणी हैदराबादच्या वस्तूंचं वर्जन करण्याचंही आवाहन करण्यात आलं. ओबीसी नेते अनिल खराट यांचे भाषणाचे मुद्दे. औरंगाबाद येथे झालेल्या प्रमुख सभेत ओबीसी नेते अनिल खराट यांनी जोरदार भाषण केलं. त्यातील मुख्य मुद्दे. ऐक्याचं आवाहन. ही घटना फक्त एका विद्यार्थ्यावर केलेला हल्ला नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समुदायावर केलेला हल्ला आहे. आपण सर्वांनी एक होऊन याला प्रतिकार करायचा आहे. राजकीय दबाव. हैदराबादमधील राजकीय पक्षांनी आपल्या स्वार्थासाठी ओबीसी समुदायाचं राजकीयकरण केलंय. आमच्या मुलांना तिथे शिक्षण घेता यावं यासाठी आम्ही लढणार. मागण्या. आम्ही सरकारकडून खालील गोष्टी मागतो. हैदराबादमधील या घटनेची सीबीआय तपासणी व्हावी. दोषींविरुद्ध त्वरित कारवाई व्हावी. हैदराबादमध्ये शिक्षण घेत असलेल्या महाराष्ट्रातील ओबीसी विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करावं. चेतावणी. जर आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष झालं तर आम्ही हैदराबादकडे जाणाऱ्या प्रत्येक वाहतुकीचा मार्ग अडवू. आमची लढाई न्यायासाठी आहे आणि ती शांततापूर्णपणे, ठामपणे लढवली जाईल. प्रतिक्रिया. शासन. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी ट्विटरद्वारे घटनेवर खेद व्यक्त केला आणि हैदराबाद पोलिसांशी संपर्क साधून तपासणीसाठी दबाव आणण्याचं आश्वासन दिलंय. विरोधी पक्ष. विरोधी पक्षांनी शासनावर हैदराबादशी सौम्य वागणूक ठेवल्याचा आरोप केला आणि ओबीसी समुदायासोबत एक एकत्रित दाखवलंय. सामाजिक तज्ज्ञ. तज्ज्ञांनी असं मत दिलंय की हैदराबाद आणि महाराष्ट्रामधील ओबीसी समुदायांच्या राजकीय आणि सामाजिक हक्कांवरून ही घटना एक गंभीर चर्चा निर्माण करेल.